गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे. तर सकाळी सकाळी मी आंघोळीच्या अगोदर झाडांना पाणी घालते, लादी वगैरे पुसून घेते. तर मला एक बाहेर एक महत्त्वाचं काम आहे. ते काम म्हणजे असं की जेव्हाही पावसाळा येतो तेव्हा जून महिन्यामध्ये मी ते बाहेर एक पास पाय पुसणं ठेवते, कारण बाहेर पाऊस पडत असतो आणि आपले सगळे ओले ओले पाय असतात. ते ओले पाय घरात जाऊ नये म्हणून मी पावसाळ्यामध्ये इथे हे पाय पुसणं ठेवते. आणि बाहेर खूप सुंदर छान अशी हवा चालू आहे सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग. पाऊस पडत नाही पण हवा छान सुटलेली आहे. तर इथे मी हा जो खालचा जो दारापुढचा जो पॅसेज आहे तो पूर्णपणे पुसून घेतलेला आहे. तर विचार करते की हा पायपुसणा मी साईडला ठेवेल, पण इथं मला रांगोळी काढावी लागते. जेव्हाही सण वगैरे येतात तेव्हा मी रांगोळी काढते. तुम्हालाही माहीत आहे की आता पावसाळ्यामध्ये श्रावण महिना येतो. श्रावण श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण येत असतात. तर इथे मी अगदी दारापुढ्यात हा पायपुसणा ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शक शकतात की बरोबर मधोमध, आणि जेव्हाही आपण दरवाजा उघडतो आपलं पायपुसणं आपल्या पायाखाली असला पाहिजे. तर मी ते अशा पद्धतीने हा पायपुसणा इथे ठेवलेला आहे आणि मी दर पावसाळ्याला हा पायपुसणा इथे दरवाजाच्या समोर ठेवते.
गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि मी व्हिडिओची सुरुवात खूपच लेट केलेली आहे, कारण मला आज थोडी कामं होती बाहेरची. तर बाहेरची कामं मी सगळी आवरून घेतलेली आहेत. तर मला घरी येता येता जवळजवळ साडेतीन वाजले होते, कारण मी ज्ञानेशला शाळेत सोडल्यानंतर मग घरी येऊन गाडी पार्क केली आणि मग मी माझी बाहेरची कामं करायला गेली होती. तर ती झालेली आहे सगळी. तर ठीक आहे, त्यामुळे मला कुठलीही व्हिडिओ क्लिप शूट नाही करता आली. आणि तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच असेल, मी आणि आई आम्ही दोघेही डोंगराच्या पायथ्याशी गेलो होतो करडूची भाजी आणायला. तर मलाही खूपच खूप छान वाटला. म्हणजे ना नेहमी आपण चार भिंतींच्या आतमध्ये राहतो, पण तुम्ही ना कधीतरी ना असं कुठलं कुठेतरी रानामध्ये जिथे पूर्णपणे निस पूर्णपणे हिरवंगार असेल, पूर्ण म्हणजे सगळीचकडे हिरवंच हिरवं गा गार असेल, सगळीकडे झाड हिरवी हिरवीगार झाडं असतील वगैरे, छोटे छोटे वेली असतील, छोटे छोटे रोप असतील, अशा ठिकाणी जाऊन बघा, खूप छान वाटतं, माइंड फ्रेश राहतं आणि खूप शांत रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं. तर तुम्हीसुद्धा नक्की असं कुठेतरी व्हिजिट द्या वगैरे. अगदी खूप असे छोटे छोटे ठिकाणं असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मला तर खूप छान वाटलं, एकदम माइंड फ्रेश झालं होतं. तर मी तुम्हाला सांगेल, आम्ही जी करडूची भाजी आणली होती, तर मी तुम्हाला आज करडूच्या वड्या करून दाखवणार आहे आणि करडूची सुकी भाजी. तर आज जेवणाला डाळ भात आहे, करडूची सुकी भाजी आणि मी करडूच्या वड्या करणार आहे. तर करडूच्या वड्या अप्रतिम लागतात. त्याआधी मी ज्ञानेशला शाळेतून आणणार आहे आणि मग मी जेवणाला सुरुवात करेल. ज्ञानेशला शाळेतून आणेल, मग त्याला चहा नाश्ता वगैरे देऊन त्याला क्लासला पाठवेल, नंतर मग मी जेवणाची सुरुवात करेल. तर मी आता चालले ज्ञानेशला आणायला.
तर इथे पिशवी भरून करडूची भाजी आहे. तर ही भाजी मला निवडायची काही गरज नाही आहे, कारण हे कवळे भोक आहे आणि आम्ही ही भाजी खुडतानाच छान व्यवस्थित खुडून घेतली होती. तर मी तुम्हाला सांगेल ही करडूची भाजी आहे आणि त्याचबरोबर बाजूला ही मिरचीची पानं आहेत त्या बाउलमध्ये. तर मी तुम्हाला सांगेल आईकडे मिरचीचं मिरची खूप सारे रोपटे होते. तर आई पावसाळ्यामध्ये थोडी झाडांची कटिंग करते. तर आईने मला मिरचीच्या झाडाची पानं दिलेली आहे. तर इथे मी करडूची पानं आणि मिरचीची पानं यापासून मी वडी तयार करून घेणार आहे. आता आपण ही करडूची भाजी आणि ही जी मिरचीची पानं आहेत ही बारीक चिरून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथे आपण ही पानं छान असे व्यवस्थित बारीक चिरून घेतलेली आहेत. तर आता वडी करण्यासाठी बघा आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर मी इथे एक बाऊल भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक बाऊल भरून मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हळद, गरम मसाला, लाल तिखट घेतलेला आहे, त्याचबरोबर बरोबर चवीनुसार मीठ. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि इथे आपल्याला आलं लसूण मिरची पेस्ट आणि जो एक कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला सर्वप्रथम मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर आपल्याला हे मसाले आहेत, हे मसाले ॲड करायचे आहेत. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. शेंगदाण्याचा कूट ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं तांदळाचं पीठ, थोडं बेसन पीठ ॲड करून छान मस्त कणिक मळून घ्यायची आहे. मी यामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट आणि उभा चिरलेला कांदा टाकायची विसरलेली आहे, तर तो सुद्धा मी आता टाकून घेणार आहे. तर मी तुम्हाला सांगेल की आपल्याला यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ थोडं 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 ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसा आपण कणकेचा गोळा मळत मळतो त्याप्रमाणे आपल्याला छान मस्त असा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगेल, मी कांदा आणि आलं लसूण मिरची पेस्ट पेस्ट विसरली होती टाकायची, ते नंतर लक्षात आलं आणि नंतर मग मी आलं लसूण मिरची पेस्ट आणि कांदा ॲड केलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून जसं आपण कणिक मळतो त्याप्रमाणे छान मस्त कणकेचं कणकेचा असा गोळा करून घ्यायचा आहे. कणकेप्रमाणे छान मस्त मळून मळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक बाउल म्हणजे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे, त्यामध्ये लिंबाची फोड ॲड केलेली आहे. इथे मी चाळणी घेतलेली आहे, चाळणीला छान मस्त ऑइल लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे छान मस्त मी कणकेसारखा गोळा मळून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला साधारणपणे दोन चमचे मीठ सॉरी दोन चमचे तेल ॲड करायचं आहे आणि हातालासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि छान मस्त याचे रोल तयार करून घ्यायचे आहेत. आणि आपण हाताला ऑइल का लावायचं आहे, कारण हे जे आपण हे जे कणिक मळून घेतलेलं आहे हे हाताला चिटकणार नाही. तर इथे मी असे छान मस्त तीन रोल तयार करून घेतलेले आहेत. चाळणीमध्ये ठेवायचे आहे, झाकण ठेवून आपल्याला पंचवीस मिनटं वाफ द्यायची आहे. तर इथे पंचवीस मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून घेऊया. तर इथे आपले रोल छान मस्त वाफलेले आहेत. आता इथे हे रोल आहेत आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी ते हे रोल एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे सेट करण्यासाठी. साधारणपणे अडीच ते तीन तास आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून ठेवायचे आहेत, जेणेकरून हे छान मस्त सेट होतील. सेट म्हणजे असं की जेव्हाही आपण हे जे रोल आहे, ह्या ज्या वड्या आहेत, ह्या ज्या आपण कट करतो ना तेव्हा त्याचे तुकडे होत नाही, म्हणून आपण दोन ते अडीच तास तरी फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे हे रोल कट करताना याच्या वड्या पाडता पाडताना अजिबात तुकडे पडणार नाही. तर इथे मी अशा पद्धतीने छान मस्त गोल याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे. भिड्याच्या तव्यावरती छान मस्त तेल ॲड केलेलं आहे आणि त्यावरती मी ह्या वड्या ठेवून वरतून आपल्याला थोडं थोडं तेल ॲड करायचं आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला या वड्या छान मस्त खरपूस ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल, तुम्ही या वड्या फ्राय करताना तव्याचा वापर करू शकता, फ्राय प्लॅनचा वापर करू शकता, पण माझ्याकडे भिड्याचा तवा आहे त्यामुळे त्यामुळे या तव्यामध्ये मी घावणेसुद्धा काढते, वड्यासुद्धा फ्राय करते. तर इथे मी दोन्हीही बाजू छान मस्त या वड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण या वड्या एक एक करून प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्हीसुद्धा अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने तुम्ही ही करडूच्या वड्या नक्की ट्राय करून बघा, छान लागतात.
आता आपण करडूच्या या भाजीपासून आपण अगदी तेल कांद्यावरती सुकी भाजी करणार आहोत. तर मी तुम्हाला सांगेल ही जी करडूची जी पालेभाजी आहे हे आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. तर इथे मी ही करडूची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. मी ते कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि इथे मी थोडी हळद आणि लाल तिखट घेतलेली आहे. तुम्ही मिरचीचा सुद्धा वापर करू शकतात, लाल तिखट तुम्हाला नसेल नसेल लागत तर. तर इथे फ्राय फ्रायमध्ये आपल्याला तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरं राई ॲड करायचं आहे. त्यानंतर टेचलेलं लसूण ॲड करायचं आहे. लसूण ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये आपला कांदा ॲड करायचा आहे, तोसुद्धा छान मस्त फ्राय करायचा आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून झाल्यानंतर हळद हळद आणि लाल तिखट ॲड करायची आहे, तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपण जी पालेभाजी बारीक चिरून घेतली होती ती ॲड करायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून अगदी दहा मिनटं वाफ द्यायची आहे. आणि ही जी करडूची भाजी आहे ही लगेच शिजते, जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा मिनटात शिजते. आणि मी तुम्हाला सांगेल ही जी करडूची भाजी आहे ना तर ही वातासाठी खूप चांगली आहे. जर आपल्याला वात म्हणजे शरा शरीरामध्ये जर वात असेल तर तुम्ही ही करडूची भाजी अवश्य करून खा. तर इथे प दहा मिनटं झालेली आहे, तिथे आपली करडूची भाजी छान मस्त शिजलेली आहे आणि मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. तर ही करडूची भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथे आपली करडूची सुकी भाजी आणि करडूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर ही करडूची भाजी खूप सुंदर लागते. तुम्ही ही करडूची भाजी तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकतात आणि या वड्यासुद्धा नुसत्या जरी खाल्ल्या तरी खूप छान लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी करडूची भाजी, करडूच्या वड्या, त्यानंतर डाळ भात केलेली आहे. तर ही जी करडूची भाजी तुम्ही नुसती स्टीम राईसबरोबरसुद्धा खाऊ शकता. नुसती स्टीम राईसबरोबरसुद्धा खूप मस्त लागते किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते, खूपच सुंदर लागते.
Good morning guys. तर मी कालचा व्हिडिओ एंड करते. तर मी तुम्हाला सांगेल की कधी कधी मी संध्याकाळीच व्हिडिओ एंड करते, पण काल रात्री थोडं मी लेट जेवणाला सुरुवात केली होती. ज्ञानेशला मी शाळेतून आणलं आणि नंतर मग मी जेवणाला सुरुवात केली, त्यामुळे थोडा उशीर झाला होता. आणि त्याचबरोबर मला ज्ञानेशचा थोडा अभ्याससुद्धा घ्यायचा होता वगैरे, त्याच्यामुळे मला काल रात्री व्हिडिओ एंड नाही करता आला. आणि हे ना आता रोजचं कारण झालेलं आहे. संध्याकाळ झाली ना की ना ज्ञानेश शाळेतून आला की त्याची सगळी व्यवस्थित तयारी करायची, त्याला चहा द्यायचा, चहा बिस्किट द्यायचा, त्याला क्लासला नेऊन सोडायचा. आणि त्यानंतर मग माझी पूजा वगैरे असते सगळी, म्हणजे आपण जी काय दिवा दिवाबत्ती करतो ती सगळं. त्यानंतर मग संध्याकाळी थोडं प्रिपरेशन असतं माझं जेवणाचं वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मग त्यानंतर मग ज्ञानेश क्लासवरून आला साडेआठ नऊ वाजता, ज्ञानेशला भूक लागते, मग मी त्याला जेवायला देते. आणि मग त्यानंतर मग जेवण जेवण झाल्यानंतर मग त्याचा थोडा अभ्यास, आणि मग अभ्यास झाल्यानंतर एवढा आळस येतो ना, असं वाटतं की सरळ झोपून जावं. तर त्या त्याच्यामुळे मग जो व्हिडिओ एंड करायचा असतो तो राहून जातो आणि मग मी शेवटी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ एंड करते. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.